आता जे महाराज साहेब जे आहेत ते कोल्हापूरचे आहेत का, महाराष्ट्रात आहेत का, हे सुद्धा कुठे
शाहू विरोधी वक्तव्यामुळे मंडलिकांविरोधात संतापाची लाट, खासदार मंडलिकांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी. श्रीमंत शाहू महाराज यांच्याबाबत वादग्रस्त आणि अवमानकारक विधान केल्याबद्दल कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार खासदार मंडलिकांविरोधात कोल्हापूर शहरासह जिल्हा संतापाची लाट उसळली आहे. इंडिया आघाडी व महाविकास आघाडीच्या वतीने दसरा चौकात राजर्षी शाहू महाराजांच्या पुतळ्यासमोर मंडलिकांविरोधात तीव्र निदर्शने करण्यात आली. छत्रपतींच्या गादीचा अपमान सहन केला जाणार नाही असा इशारा देत मंडलिकांनी माफी मागावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. इंडिया आघाडी महाविकास आघाडीचे उमेदवार शाहू छत्रपतींच्या विरोधात अवमानकारक वक्तव्य करणाऱ्या खासदार मंडलिकांविरोधात गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. आज शुक्रवार बारा एप्रिल मंडलिकांविरोधात गुन्हा दाखल करावा यासाठी पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात येणार आहे.
छत्रपती शाहू महाराजांचा विजय निश्चित झाला आहे. गेल्या दहा दिवसामध्ये कोल्हापूरमध्ये एक उत्सव साजरा केला जात आहे. प्रत्येक घरातल्या आया बहिणी, लहान थोर सर्वजण शाहू महाराज म्हणतात. या देशामध्ये उच्चांकी मतानं शाहू महाराज निवडून येतील याची खात्री झाल्यानंतर संजय मंडलिक आणि भारतीय जनता पक्षाच्या मंडळींची पायाखालची वाळू घसरलेली आहे. आमचं एकच मत आहे की संजय मंडलिकने मैदानामध्ये यावं, मैदानामध्ये उतरावं आणि जर स्टेटमेंट करायचं असेल तर कोल्हापुरातनं बाहेर जाऊन स्टेटमेंट करू नये. जे काय बोलायचं असेल तर हिंमत असेल तर बिंदू चौकात येऊन बोलून दाखवावं. आणि संजय मंडलिकांच्यावर भारतीय दंडविधानप्रमाणे आमच्या छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा अवमान केल्याबद्दल कोल्हापूरच्या जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी अशी आम्ही या ठिकाणी मागणी करतो.
आत्ताचे आत्ताचे शाहू महाराज हे कोल्हापूरचे नाहीत, त्यामुळं शाहूच्या खरे वारसदार नाहीत अशा पद्धतीचं वक्तव्य करून तमाम शाहूप्रेमी आणि कोल्हापूरकरांचा अपमान केलेला आहे. हा अपमान ज्या घराण्यानं सा साऱ्या देशाला एक सामाजिक समतेचा सल्ला दिला आणि सामाजिक समतेची नगरी म्हणून ज्या कोल्हापूरकडे पाहिलं जातं त्या शाहू छत्रपतींचा अपमान हा फक्त त्यांचा नाही तर हा कोल्हापूरच्या जनतेचा अपमान आहे. त्यामुळं संजय मंडलिक यांना आम्ही सांगू इच्छितो की अशा पद्धतीच्या वल्गना करून तुम्ही जर वेगळ्या वाटेवर जात असाल तर याद राखा, शाहू महाराजांना ज्यावेळी आपल्या प्रतिनिधी विचारलं ही निवडणूक बिनविरोध व्हावी काय, ते म्हणले अजिबात नाही, लोकशाही आहे आणि यामध्ये जे उभारणारी मंडळी आहेत ती माझे मित्र आहेत. अशा पद्धतीनं आजचा शाहू राजा हा खिलाडू वृत्तीनं या निवडणुकीत उतरला असताना सुद्धा ज्या पद्धतीनं संजय मंडलिक हे अपमान करतायत हे अतिशय भयानक बाब आहे. पण हे सांगताना मी एवढं सांगू इच्छितो, संजय मंडलिक जे बोललेले आहेत त्यामध्ये कागल तालुक्याचे मुश्रीफ साहेब, त्याचबरोबर समरजित घाटगे हे सुद्धा त्याला या त्याच्या प्रश्नाला सहमत आहेत का, त्यांनी सुद्धा खुलासा करणं गरजेचं आहे. त्यामुळे कोल्हापूरच्या शाहूप्रेमींची एकच मागणी आहे, तातडीनं संजय मंडलिक यांनी माफी कोल्हापूरकरांची मागावी, अन्यथा रोषाला सामोरं जावं.